नको पुढे जाऊ, थांब ना.
तुम्ही तुम्ही मागे मागे राहा सगळे.
तर या. आज आपण आलेलो आहोत या जनावरांच्या दवाखान्यामध्ये. याची वेळ आहे नऊ ते चार तीस. तर आता या दवाखान्यामध्ये
टाइम दाखव, नऊ वाजले.
मुक्या जनावरांचं जे काही हे बघा, नऊ वाजलेले शार्प.
हे नऊ वाजले, हे बघ.
हा, हे दाखवा ना व्यक्ती.
हा, नऊ वाजले.
हा, शार्प नऊ वाजले. आतमध्ये बघू आपण. मुळात लोक म्हणतील की माणसांच्या दवाखान्यात रेड मारायची गरज आहे, खाजगीमध्ये कत्तलखाने चालू आहे आणि सरकारीमध्ये उपचारच देत नाही. तिथं उपचार नाही म्हणून मारतायत, इकडं उपचार वेगवेगळे देऊन मारतायत. तर तुम्ही जनावरांची काय गोष्ट करून राहिले? तर जनावरांना आवाज नाहीये. आम्ही माणसांचा तर आवाज प्रत्येक क्षेत्रात बनतोच आहे, तुमच्या दवाखान्यांमध्ये जातोच आहे. पण जनावरांना सुद्धा आवाज नसल्यामुळं त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्या त्यांचा आवाज बनवून इथं काम केलं पाहिजे, म्हणून आम्ही इथं पोहोचलेलो आहोत जनावरांच्या दवाखान्यामध्ये. बघू आता आपण आतमध्ये किती लोक येतात.
थांबा थांबा, मा मा मागे थांबा दोन मिनिट. मला सगळा ग्रुप घेऊ द्या.
सोनू आला का बरं? सोनू
चलो सर.
हा जनावरांचा दवाखाना आहे बरं का.
जनावरांचा दवाखाना.
त्या डॉक्टर आले का बघू आपण. हा, नऊला सुरू होतं काम कामकाज. या इकडे. हा कोणता विभाग आहे? हे पोस्टर दाखव सगळे.
हम्म.
हे प्रयोगशाळा आहे.
प्रयोगशाळा आहे.
आले नाही अजून?
नाही, प्रयोगशाळेत कोण नाही आहे.
प्रयोगशाळेत कोण नाही आहे.
दवाखान्यात नाही आले? दवाखान्यात लावला. हो, आतमध्ये या दवाखान्यामध्ये.
चला चला चला.
या मध्ये या.
हे काय? हे हा कोणता विभाग आहे?
आलाय अशोक स्तंभावर सोडून येऊ राहिले.
आत ये मला डायरेक्ट.
सांगितलं ओपीडी.
हे काय? बाह्य रुग्ण विभाग, ओपीडी म्हणतात त्याला.
कोणी नाही अजून.
इकडं पण काहीतरी सर.
प्रयोगशाळा आहे.
जनावरांचं ऑपरेशन होतं वाटतं इथं. नाही, शस्त्रक्रिया, क्ष किरण विभाग.
सगळे लाईट चालू आहे. हे कोण आहे? कृत्रिम रेतन विभाग. पंखा चालू, ट्यूब चालू, लाईट पंखे चालू केले की झालं सगळं.
कर्मचारी गायब, अधिकारी गायब.
नमस्कार.
अनंत साखरे.
हे अनंत साखरे सर इथं अनंत साखरेंचं हे दालन आहे. सहाय्यक आयुक्त आहे ते पशुसंवर्धन. आयुक्त तर लवकर येऊ शकत नाही.
ट्यूबलाईट वगैरे सगळं चालू.
नमस्कार, तुमचं काय पद आहे?
मी ट्रेसर म्हणून.
हा, किती वाजता यायला पाहिजे आणि किती वाजता आले? बाकीचे कोण कोण असतं इथं?
येतं ना, येते ना.
कुठे?
हा, दाखवा मला ते रजिस्टर आहे का?
रजिस्टर दाखवा, टायमिंग, वेळ वगैरे तुमचे.
टोटल किती लोक आहेत? थांबा एक मिनिट, आम्हाला माहिती पुरवा आता. किती लोक कामाला आहेत टोटल इथे?
इथं तेरा लोक आहेत सर.
तेरा लोक आहेत. आता फक्त तुम्ही एक दिसताय आम्हाला, इथं बाकीचं कोणीच दिसत नाही. इथं तेरा लोक कामाला आहेत. आयुक्तांनाही धरलं का त्याच्यात?
हो, ते साहेब धरून.
आयोग
साहेब धरून.
तेरा परमनंट आहे, पण इंटर्न किती?
हा, आणि इंटर्न किती आहे?
म्हणजे
शिकाऊ डॉक्टर किती आहे?
शिकाऊ डॉक्टर किती आहेत?
शिकव डॉक्टर नाही घरी जास्त सगळं नाही.
नाही आहेत. बरं, तुमचं नाव सांगा.
लोखंडे.
हा, तुमचं पद सांगा.
ट्रेसर.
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 तर आता बाकीचे लोक कुठे आहेत? त्यांची भेट घालून देऊ शकता का मला?
येते ना.
पंखे, लाईट सगळं चालू आहे, बंद नाही करत कोणी इथं.
इथं वॉचमॅन असतं सर.
मग त्यांनी का बरं नाही काय
ते कुठे? वॉचमॅन कुठे?
वॉचमॅनच आहे ना, पाला पाचोळा गावात इथं.
ते पण पाहू आपण. आतमध्ये चला ना, कोण आहे दाखवा ना मला.
दाखवा हे सगळे.
आतमध्ये दवाखाना दाखवा सगळा.
एक मिनिट साहेब येते.
तुमचे विभाग कोणकोणते ते दाखवा.
एक मिनिट साहेब येते. साहेब येते.
साहेबांना नंतर बोला तुम्ही, मला रिकामा दवाखाना दाखवा.
हा, तुम्ही आता त्यांना जागी नका करू.
ज्या तुमच्यावर आहे ना, प्रत्येकावर आमचे आहे ना लाखो रुपये खर्च होत आहेत महिन्याला.
त्यांचा टायमिंग तर विचारा आधी त्यांना.
हा, तुमची टायमिंग काय सांगा मला.
नऊ नऊचा टाइम आहे सर.
नऊचा टाइम आहे ना, सगळा दवाखाना खाली आहे नऊ वाजता.
नऊ.
नऊ वाजता सुरू करायचे, एट फोर्टी फायचा रिपोर्टिंग टाइम.
हा, एट फोर्टी फाईव्हला तुम्ही यायला पाहिजे होतं. तुमचं स्वतःचं लोखंड आहे, तुमचं रिपोर्टिंग टाइम नऊ वाजून दोन मिनिटं आहे. तर मला तुम्ही बाकीचा दवाखाना दाखवा ना,
पूर्ण विभाग दाखवा आम्हाला.
इथं ओपीडी आहे सर.
विभाग दाखवा, सगळं रिकामं दाखवा. इकडचं दाखवा, आम्ही तिकडे जाऊन आलो. इकडं दाखवा, इकडं काय या अंधाऱ्या कोठडीमध्ये काय?
इकडचं काय? हे काय बाह्य रुग्ण? हा, पूर्ण बघितलं.
ती लाईन काय रे आपली, ती डाकूंची गुहा काय?
जनसेवेस्तव असे कचेरी.
ह्या जनसेवेस्तव असलेल्या कचेऱ्या डाकूंच्या गुहा झालेल्या आहेत.
गचाळी भंगार पंधरा किती?
हे काय?
ये कोण आहे? हा, हे
तिथं काय?
ऑपरेशन
ऑपरेशन.
तुम्ही परमनंट आहे का हो? काय नाव आहे तुमचं?
दिलीप समशेर.
दिलीप समशेर.
ते आले साडेआठलाच आले, नऊ आठ साडेआठ लवकर आले.
ते साडेआठलाच आलेले आहे. Very good. तुमच्या व्यतिरिक्त कोणी आलेलं नाही ना?
हा, आले ना हिम्मतराव चव्हाण, जन्म उघडलं नव्हतं.
बुलेटवाले गेले ना
हा, हे पंखे वगैरे अधिकारी नाहीये.
ते पळून गेले लगेच.
बाहेर गेले ते.
अधिकारी
हिम्मतराव चव्हाण हिमतीनं पळून गेलेले आता.
अधिकारी कर्मचारी नाही, सगळे पंखे चालू आहे, सगळे लाईट चालू आहे.
हे काय ओटी काय?
ते आपण तिकडून आलो होतो.
सर, तिकडून आलोय आपण.
हे एक्सरे काय?
ते पण आहे ना, आलेले मॅडम.
हा, चला चला, पेशंटला घेऊन आले ते.
चालू आहे, चालू आहे.
लोखंडे कुठे गेले?
लोखंडे गेले फोन
लोखंडे गेले इतरांना फोन लावायला.
ते
तेरा जणांना फोन करायला गेले बाकीचे बा.
तर माणसांच्या दवाखान्यामध्ये खाजगीला खाटीकखाना आणि तुमच्या सरकारीला माणसाला गेला तरी मरण.
सर वरती वरती जाऊ आपण इथून वरती आहे आहे डिपार्टमेंट आहे, ऑफिस आहे सर.
ऑफिस आहे, कोणाचं ऑफिस आहे?
हे वेगवेगळे डिपार्टमेंट सर वरती.
चला पाहून तरी हे दाखव. कामधेनू दत्तक ग्राम योजना.
पूर्ण धूळ लागली त्याला.
हा, जाऊ दे वरती जा. त्यांचे नुसते नावच पहा सगळ्यांची.
इथे सगळे डिपार्टमेंट आहे सर वरती.
इथं नाव नाही लिहिलं तर लय राग येतो. शिपायाचं सुद्धा नाव आहे इथं. अरे शिपायाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक.
ते तू तेरा म्हणला इकडे तर वीस जण आहे ना हो.
नाही, ते बाकीचे खोडलेले ना.
तीन नाही, तीन आणि चार नाही ना.
लाईट आठ वाजेपासून चालू आहे.
हा ना,
डॉक्टर बी आर नरवाडे,
सगळं खाली. एवढी इमारत आमची सगळी हे दाखव, हे दाखव काय परिस्थिती बघ.
सह आयुक्त दालने. इथं डीपी आहे,
हे दाखव.
इलेक्ट्रिकलची डीपी.
म्हणजे आठ वाजेनंतर आम्ही पाहिलं तेव्हापासून लाईट चालू आहे.
हे काय पशु पशुसंवर्धन म्हणजे काय सेवा करत असेल जनावरांची?
काहीच नाही, काहीच नाही.
त्यांचंच संवर्धन चालू आहे.
इथं मान खरं ही गोष्ट बरोबर आहे, माणसांचं संवर्धन होत नाही तर पशु संवर्धन लई मोठी गोष्ट आहे. पण तरी सुद्धा त्याच्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च होत आहे ना महिन्याला.
प्रशासन शाखा.
ते नरवडे साहेब आहेत, नरवडे साहेब
परजीवी परजीवी शास्त्र
सगळं खाली,
ते परजीवी शास्त्र.
चला सर दाखवतो मी तुम्हाला इकडे ना. नियोजन शाखा ही
सगळं इथं टॉयलेट बाथरूम शाप चांगले बरं का टॉयलेट बाथरूम. कोणी जातच नाही तर काय चांगलंच राहणार.
जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त प्रशासन नाशिक.
डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी हिल्ल भारी केबिन दाखव, बाहेर दाखव. आत नका जाऊ.
लॅबोरेटरी.
परवानगी शिवाय आत येऊ नये.
हम्म लॅबोरेटरी.
काय लॅबोरेटरी काहीच नाही म्हणजे तिथं.
सर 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 त्याला फोन करा जरा, मी कट करतोय.
हे बघ दाखव कोण आहे कोण आहे. हे बघा दाखवाय सगळं. आता इथं थांबा, इथं थांबा.
गब्बर एक मिनिट मॅडम.
हा, अशोक स्तंभावरच्या पशुसंवर्धनाच्या दवाखान्यामध्ये आलेलो आहे आम्ही.
सर इकडून इकडून या बरं एक मिनिट.
नाही, हा बोर्ड घ्यायचा आपल्याला.
हा ना मग येतोय बरोबर.
तर इथे फक्त माणसं किती आलेले आहेत माहिती का? एक बुलेटवरचा आलेला होता, तो आला धडाधड धडाधड सगळं उघडून भर्रकन पळून पण गेला. दुसरा जो आहे तो फरशी पुसतोय, तो साडेआठ वाजता आलेला आहे. त्यांचं नाव काय होतं?
नाव शमशेर सर.
समशेर. समशेर हा, आणि आता लो नऊ वाजून दोन तीन मिनिटांनी लोखंडे आलेले ट्रेसर येते.
लोखंडे.
या व्यतिरिक्त या दवाखान्यात कोणीच आलेलं नाही. इथे एकूण तेरा लोक काम करतात. आपण ॲव्हरेज पगार ऐंशी हजार पकडू, बरोबर का? म्हणजे महिन्याला एवढे पैसे आमचे त्याच्यावर वाया जातात. साधारण आठ लाख रुपये जातात. आठ नऊ लाख रुपये घालवले. अशोक स्तंभावरची ही प्राईम लोकेशनची बिल्डिंग आहे. एवढं कन्स्ट्रक्शन, एवढी सगळी इलेक्ट्रिसिटी, सगळं सगळं वाया जात आहे आमचं.
अजून को फोन करो ना, फोन करणार.
सगळं सगळं आमचं वाया जात आहे. खूप भयानक आहे.
अजूनला फोन लावा.
कोण कोण आहे कोण?
माझं हॉटस्पॉट करतो मी.
हा, करा करा. तुम्ही नका ना हे करू, तुम्ही फोन करा. तर एवढे पैसे वाया जात आहे. परत परत सांगतो मी,
मागं थांबा ना, कॅमेऱ्यात थांबा ना मागं.
अहो साहेब हो साहेब, तो
परत परत सांगतो मी, माणसांच्या दवाखान्यामध्ये माणसांना न्याय नाही. तर भावे तुम्ही जनावरांच्या दवाखान्यात का आले? तर भावे माणसांच्या दवाखान्यात कायम जात आलेले.
सर हळूहळू जाऊ थोडं, एक मिनिट.
थांबा. निर्भय महाराष्ट्र पार्टी कायम माणसांच्या दवाखान्यात जाते, खाजगीलाही जाते, तोडतोड तोडतो आम्ही, काही प्रॉब्लेम नाही, आणि सरकारीतही जातो. पण जनावर जरा दुर्लक्षित झाले ते, कारण आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये सर्व प्रकारचे समाजसेवी काम करतात आणि त्यांना या जनावरांना आवाज नाहीये हे माहिती. कुठे ते जाऊ कुठे
इकडनं या ना.
हे कसं झाकझूक झाकझूक चालू पाहिजे. मॅडम बोला का, किती वाजता आले तुम्ही? किती वाजता?
माहित नव्हतं तर आठ वाजता आलो आम्ही,
आठ वाजता आलाय.
हा
पण नऊचा टाइम दिला, अजून कोणी आलं नाही.
त्यांचा त्यांचा बोके आहे, त्याचा पाय सुजला.
हा हा बोके आहे का?
तो जास्त हे झालंय त्याचं, म्हणून लवकर आले नाही.
बर बर. काय नाव आहे तुमचं?
ठीक.
शेख. बोक्यासाठी आलेले आहेत ते, आठ वाजताच आलेले. हा, ही महाराष्ट्र शासनची गाडी आली बघ.
आली का आली का?
दुपारची पण कंप्लीट आहे सर.
हा
ही महाराष्ट्र शासनाची गाडी नाही, ती प्रायव्हेट गाडी तिच्यावर पाठी.
हा
प्रायव्हेट गाडी पाटी, महाराष्ट्र शासनाची इथं गाडी.
ही महाराष्ट्र शासनाची गाडी दाखवा. हे बघा, अशोक स्तंभावरचा हे सगळं प्राईम लोकेशन आहे आणि इथं या पद्धतीनं सगळं आवार जो आहे, इतकी मोठी ह्यूज इन्व्हेस्टमेंट आहे, पण इथं जनावरांना सेवा मिळत नाहीये. कितीही वाजता येतं ते कोणावर अंकुशच नाहीये.
ठीक आहे, ती पार्टी तिथे लिहिलंय ना, किती वाजता यायला
काय काय
किती वाजता
यायला
हा, पण या वेळांना कोणी येतच नाही.
येण्याची वेळ आहे? ओपीडी.
हा हा सगळा आवार कसा भयानक झालेला आहे ते तुम्ही बघू शकता.
त्या मेन डॉक्टर आहे या एक आहे ना
हा हा
हाँ, ये दो
सर, जनावर नाहीच आहे असं मला वाटतंय नाशिक जिल्ह्यामध्ये, कारण इथं जनावरांची संख्या पण दिसत नाही.
आमची
सर, आपके पेशेंट ने लगाई है ना मैडम, पेशेंट की गाड़ी उन्हीं की है।
गाडी कुठे लावायची ते सांगायला पण कोण नाही इथे.
हा, थांबा थांबा सर.
वंदे भारत.
दहा मिनिटं लागले गाडी काढायला. उघड.
मॅडम, तुमची केबिन आहे का? केबिन आहे? हा, येतो आम्ही तिकडे. या इकडे. येऊ का मॅडम? या.
नाही, पेशंट घेऊ.
पेशंटने आज आम्ही आहे ना या दवाखान्यामध्ये कोण किती वाजता येतं ते बघायला आलेलो आहोत. वेळेचं बंधन कुणालाच नाहीये. आणि इथे आत्ता तेरा लोकांपैकी एकच समशेर नावाचा व्यक्ती आहे, तो येऊन इथे सगळी स्वच्छता करतो आहे. आणि एक लोखंडे म्हणून आलेले, ते आठ नऊ वाजून पाच मिनिटांनी वगैरे आलेले.
नौ ग्यारह पे।
आणि अजून एक तिसरे आले आहेत बुलेटवर, ते त्यांचं सगळं विभाग उघडून हे निघून गेलेले असे आतापर्यंत आहे. तुमचं नाव सांगा आम्हाला प्लीज. तुमचं पद सांगा, नाव सांगा.
जनता मालक चुकीचं आहे.
हा, थांबा, हे पण सर कर्मचारी आहात का तुम्ही? हॅलो, कर्मचारी आहात का इथले कर्मचारी? काय नाव आपलं?
भगवान गोडाई.
भगवान बोडाई.
गोडाई.
का बरं इतके लेट आले तुम्ही? किती वाजताची वेळ असते तुमची? केव्हा आले तुम्ही?
नऊ चौदा.
तुमचे बॉस कोण आहेत? हा, तुमचं नाव काय म्हणाले? बोडाई.
भगवान गोडाई.
अच्छा, आणि तुमचं पद काय आहे?
मी परिचय शिपाई.
परिचारक. मग तुमची वेळ काय आहे? साडेआठ असेल ना? शिपायाची वेळ साडेआठ आहे.
हा हो आहे.
किती वाजले दाखवा दाखवा.
आणि आता वाजले किती?
नौ चौदह.
सव्वा नऊला परिचर येतो.
हम्म.
हा, आणि परमनंट आहात ना? परमनंट.
आणि यांच्याकडेच केस पेपर द्यायचं काय, म्हणजे हे जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत
बरोबर.
तुम्ही केस पेपर
तोपर्यंत.
पुढेच सरकणार नाही.
द्यायला असता, ते केस पेपर द्यायला आले बरं का, हे केस पेपर देत नाही.
हम्म.